मला सांगाल, हा अपघात कुठे झाला?
नव्या फाट्याजवळ.
म्हणजे तब्बल 40 किलोमीटरवरून.
हो.
अपघात झाल्यानंतर तुम्ही काय केलं?
108 या टोल फ्री नंबरवर कॉल केला आणि लगेच मदत पोहोचली.
जखम एवढी गंभीर असताना 40 किलोमीटरचा प्रवास कसं काय केला?
रुग्णवाहिकेत सर्व सुविधा होत्या, त्यामुळे रुग्णालयपूर्व सर्व काळजी घेतली गेली आणि बाबांना.
तुमच्या वडिलांची तब्येत आता पूर्ण बरी आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्यांना भेटू शकता.
अपघात किंवा वैद्यकीय आणीबाणीत आपदग्रस्तांना निर्णायक वेळेत जर रुग्णालय पूर्व सेवा मिळाली तर मृत्यूही टाळता येऊ शकतो. आता तुम्ही गरजेच्या वेळी 108 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधून तातडीची मदत मागवू शकता. निरोगी महाराष्ट्राचा एकच विचार, प्रत्येकाला मिळेल मोफत उपचार.
अधिक माहितीसाठी www.arogya.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. प्रस्तुती सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.